नमस्कार मित्रांनो, मी सुनील काळू सोळसे, राहणार टाकळीभान, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. मी पिके टेक्निकच्या सहाय्याने पॉईंट काढायला शिकलो. मी 2 पॉईंट दिलते, दोन्ही पॉईंट सक्सेस आहे. नमस्कार मित्रांनो.
रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण आज हे गाव कुठलं?
टाकळीभान.
टाकळे.
टाकळीभान, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर.
हां, टाकळीबांध तालुका, आपलं गाव टाकळीबांध, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. तर या ठिकाणी आलेलो आहोत आपण आणि हे सर आपले आर्मीमध्ये आहेत. तर त्यांचे एक 9 वर्षे ड्युटी झालेली आहे. तर सुट्टीवरती आलेले आहेत आणि ते एक छंद म्हणून पाणी चेक करण्याचं काम करतात. आपल्या भुजलधारा या चॅनलवरती पाहून पाहून त्यांनी ही कला अवगत केलेली आहे. तरी पण ते परफेक्ट पॉईंट काढतात. तरी हे आपण इथं काढलेला पॉईंट, हा इथं पॉईंट निघलेला आहे आणि थोडंसं सरांचं काय मत आहे ते थोडंसं व्यक्त करतील.
नमस्कार, मी सुनील काळू सोळसे, राहणार टाकळीभान, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. मी भुजलधारा व कोणतं चॅनल, जीवनधारा हे चॅनल बघून पिके टेक्निकच्या सहाय्याने पॉईंट काढायला शिकलेलो आहे व सरांसंग संपर्क केला का कसा पॉईंट काढतात कसा नाही हे थोडं मला मार्गदर्शन करा व मी त्यांच्या टेक्निकनं पॉईंट काढतो व त्यांना इथं बोलावण्यात आले, त्यांना बी थोडं मार्गदर्शन केलं मला.
जीवनधारा. ठीक आहे. तर त्यांनी एक 2 पॉईंट दिलेले आहेत आणि दोन्हीही पॉईंट चांगल्या पद्धतीने पाणी लागलेलं आहे. पण हे त्यांच्या स्वतःच्या शेतातला पॉईंट असल्यामुळं त्यांनी एक आपल्याला त्यांना असं म्हणजे वाटलं की आणखी आपल्याला काही थोडी कमतरता आहे का आपल्यामध्ये, काही समजा काही चुकतं आहे का, त्यासाठी त्यांनी एक आपल्याला शहानिशा करण्यासाठी बोलवलेलं होतं आणि ते एकदम व्यवस्थित पॉईंट काढतात. पॉईंटविषयी काही शंका नाही. ठीक आहे. रामकृष्ण हरी मित्र.
रोड.
हे पहा शेतकरी मित्रांनो, आपण आज नेवासा तालुक्यामध्ये गाव कुठलं, टाकळीबाण या ठिकाणी आलेलो आहोत.
टाकले.
आणि हे आपले
सुनील काळू सर.
सुनील सर आपले हे आर्मीमध्ये आहेत आणि सध्या सुट्टीवरती आलेले आहेत आणि ते पण अभ्यास करून त्यांचा अभ्यास पाणी पाहण्याचा अभ्यास चालू आहे. त्यांनी एक दोन असे पॉईंट पण दिलेले आहेत आणि ते त्यांचे सक्सेस पण झालेले आहेत. तरी पण त्यांनी एक आपल्याला कॉल करून बोलवलेलं होतं, एक 8 दिवसापासून आपला कॉन्टॅक्ट चालू होता, तरी पण आज येऊन आपण इथं पॉईंट काढलेला आहे या नारळाच्या ठिकाणी आणि ते पण ते चेक करतात. तर ते जिथं जिथं लाईन काढलेलं तर आपण तिथं तिथं त्यांना पण रॉड आणि नारळ दाखवतोय. हे असं त्यांचं क्षेत्र आहे, एक 1.5 एकरचं असं क्षेत्र आहे त्यांचं. या पोलपासून अलीकडे हे पूर्ण अशी ही सरळ पट्टी पुढच्या झाडापर्यंत आणि त्या झाडापासून हे अलीकडलं हे काळं जे शेत दिसतंय हे पूर्ण त्यांचं शेत आहे, एक 1.5 एकर. आणि या ठिकाणी एक त्यांचा फेल गेलेला बोर आहे आणि त्यापासून एक 50 फुटाच्या अंतरावर आपण दुसरा पॉईंट हे केलेला आहे.
तुझ्या पुढं कुठं रे बाबा, तुझ्या पुढं काही अंदाज आहे नाही. या बघ इकडं असं नाही, काही नाही, तिकून नाही गं. हां आहे तो मग जॉईंट कुठं आहे.
हे पहा मित्रांनो, यांनी इथं एक दुसरा पॉईंट काढलेला होता त्यांनीच स्वतः, तर ते आता आपल्याला दाखवत आहेत त्यांनी पॉईंट काढलेला. तर आपण बघू. हे दगड आहे का? हे पहा मित्रांनो, त्यांनी इथं पॉईंट काढलेला आहे, त्याला आपण चेक करू. आता नारळ परत ते चेक करत आहेत लाईन किती त्या पॉईंटला. 1 2, ती पहिलीच आलेली का ती?
हा, पहिले
हा, ती पहिलीच आलेली पुढं.
तीन लाईन दाखव.
आता त्या पॉईंटला 3 लाईन दाखवतात असं म्हणतात ते. पाणी किती दाखवतं त्याला? हे पहा मित्रांनो, हे आपलं भुजलधारा चॅनल बघून त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि आपलं प्रशांत सर PKG technique आपल्या प्रशांत सरांनी काढलेले आहे अभ्यास करून PK टेक्निकवरती. तर त्या टेक्निकनं हे पॉईंट काढलेला आहे त्यांनी. आता पाणी किती दाखवतं याला?
सांगतो.
हे लाईनची जाडी काढत आहेत मित्रांनो. ह्यांचे पाणी किती इंची सांगण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. हे काय करतात, लाईनची जाडी काढतात आणि त्या जाडीनुसार ह्या लाईनला पाणी किती इंची असेल, किती इंची आहे, तर ते तसं पद्धतीनं अभ्यास करून ते पॉईंटला पाणी सांगतात.
किती दाखवतं म्हणले?
सर, इथं 2पर्यंत दाखवतोय पाणी मला, 2 इंच.
हां, तर सरांचं असं म्हणणं आहे की या आपलं इथे 2 इंची पाणी आहे, तर त्यांना 3 लाईन दाखवलेले आहेत आणि आपणही आता चेक करू. आहे आणि 2 लाईन 1-1 इंचीच्या आहेत, याला आवाज यायचा नाही पलीकडे गेले तर. असं ह्या पॉईंटला 2 इंची पाणी आहे आणि 2 लाईन 1-1 इंचीच्या आहेत. तर त्यांनी पॉईंट एकदम बरोबर काढलेला आहे, एकदम करेक्ट पॉईंट आहे, काही अडचण नाही. पण आपल्याला याच्यापेक्षा एक पलीकड चांगला पॉईंट आहे, तर आपण तो सिलेक्ट केलेला आहे. आणि एक आपण त्यांचं समजा त्यांना असं वाटत होतं किंवा आपल्याला काय चुकतंय काय असं, तर त्यांचं काही नाही, एकदम परफेक्ट पॉईंट काढलेला आहे आणि त्यांचं पाणीही चेक करण्याची पद्धत चांगली आहे. तर ते लाईनवर असं जाडी काढून त्या लाईनच्या जाडीवर ते इंच पाणी किती इंची ते सांगतात आणि ते आपण रॉडवर चेक केलं तर एकदम करेक्ट 2 इंचीच पाणी दाखवलेलं आहे आपल्याला. पण तरी पण आपलं चॅनल भुजलधारा बघून ते शिकलेले आहेत. ते देवटीला आहेत राजस्थानला आणि उद्या परवा दिवशी ते परत जाणार आहेत. तरी पण त्यांनी एक आपल्याला असं कॉन्टॅक्ट केला, एक 8 दिवसापासून कॉन्टॅक्ट होता आणि त्यांना देवटीला जायचं असल्यामुळं ते म्हणले बाबा एक वेळेस येऊन आम्हाला थोडं मार्गदर्शन करा आणि एक पॉईंटही काढून द्या. तर त्याबद्दल आपण इथं येऊन आलेलो आहोत आणि एक आम्ही 2 पॉईंट आता काढलेले आहेत. त्यांनी तोही पॉईंट चेक केलेला आहे आणि हा पॉईंट त्यांनी स्वतःच काढलेला आहे. तर एकदम परफेक्ट पॉईंट आहे. हे आपण आपल्या भुजलधाराला व्हिडिओ टाकणार आहोत. तरी पण आपल्या भुजलधारा चॅनलला सबस्क्राईब आणि <clears throat> bell icon दाबून हे करा. तर आपलं जीवनधारा ही चॅनल आहे दुसरं, तसंच त्याही चॅनलला आपण शेतकरी मित्रांनो सबस्क्राईब करा अशी विनंती आहे आपली. ठीक आहे, रामकृष्ण.